नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील मेडिकल, इंजिनिअरिंग आणि फार्मसी, नर्सिंग या वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं अतिशय महत्त्वाचे अपडेट्स आपल्याला पोहोचवले जातात. त्यामुळे पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करतोय. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना बी एस सी नर्सिंगमध्ये करिअर करायचं असतं. तर पूर्वी या नर्सिंगसाठी ॲडमिशन्स हे नीटच्या बेसिसवर व्हायचे, पण दोन हजार बावीसपासनं नीट परीक्षेच्या ऐवजी सी ई टी परीक्षा लागू झाली. परंतु दोन तीन वर्षामध्ये मागच्या बऱ्याचदा असा प्रसंग येतो की मुलांना नर्सिंगला ॲडमिशन घ्यायचं असतं, परंतु त्यांनी नर्सिंगची सी ई टी दिलेली नसते. तर आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं जी नर्सिंग सी ई टीची परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे त्याबद्दलची डिटेल माहिती देणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल अठ्ठावीस जानेवारी रोजी नोटीस नंबर एक ही महाराष्ट्र सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर नर्सिंगच्या संदर्भातली नोटीस उपलब्ध झालेली आहे. आणि ही नोटीस जी आहे तर ऑनलाईन ॲप्लिकेशन प्रोसेसची प्रक्रिया जी ती सुरू झाली, ती केव्हापासून कधीपर्यंत आपल्याला अर्ज करता येईल ते आपण पहिले समजून घेऊया. परंतु त्याही अगोदर नोटीसमध्ये नेमकं काय सांगितलं आहे ते एकदा रीड करूया. Maharashtra Nursing C E T two thousand twenty five entrance examination for the admission for first year B S C nursing and G N M courses through State Common Entrance Test Cell, Mumbai for the academic year two thousand twenty five twenty six will be held at the various examination centers across all major districts in the state of Maharashtra. Candidate have to submit their online application form for the said examination as per the schedule given in the table below. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर महाराष्ट्र सी ई टी सेलनं सांगितलं आहे की बी एस सी नर्सिंगची जी प्रवेश प्रक्रिया होणार आहे किंवा ज्यांना जी एन एमला प्रवेश घ्यायचा आहे त्यांच्यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सेशनसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होती आहे. आणि ही प्रक्रिया सगळ्या महाराष्ट्रामधील जे मेजर डिस्ट्रिक्ट्स लोकेशन आहे अशा ठिकाणी ही परीक्षा जी आहे तर सी ई टी सेलकडनं कंडक्ट केली जाईल. आता या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना जायचं आहे किंवा पुढे बाई बी एस सी नर्सिंगला ज्यांना ॲडमिशन घ्यायचे तर त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे करावे लागतील परीक्षेच्या संदर्भानं. तर आत्ता रजिस्ट्रेशन प्रक्रिया अठ्ठावीस जानेवारीपासनं म्हणजे कालपासनं अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस एवढा कालावधी आपल्याला ॲप्लिकेशनसाठी उपलब्ध आहे. ऑलमोस्ट एक महिना आपल्याला या ठिकाणी अर्ज करण्यासाठी विद्यार्थ्यांना आणि पालकांना उपलब्ध आहे.
यासोबतच या परीक्षेसाठी काही ठराविक फीस ही सी ई टी सेलकडनं आकारली जाईल आणि ही फीस भरण्यासाठी सुद्धा आपल्याला अठ्ठावीस तारखेपर्यंतच या ठिकाणी वेळ दिलेला आहे. कदाचित या दिलेल्या तारखेच्या नंतर काही एखाद्या आठवड्याचं एक्सटेन्शन मिळू शकतं, परंतु ज्या विद्यार्थ्यांचं टार्गेट ठरलेलं आहे, ज्यांना बी एस सी नर्सिंगच करायचं आहे किंवा जी एन एमला प्रवेश घ्यायचा आहे, अशा विद्यार्थ्यांनी कुठलाही डिले न करता आपला या परीक्षेसाठीचा अर्ज हा तात्काळ आपण सबमिट करावा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जी परीक्षा कंडक्ट होईल त्यामध्ये तुम्हाला भाग घेता येईल. परीक्षेनंतर रिझल्ट येईल आणि रिझल्टच्या आधारावर तुम्हाला पुढे बी एस सी नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊन बी एस सी नर्सिंगला ॲडमिशन तुम्हाला मिळेल. आता अजून एक महत्त्वाचा विषय, बऱ्याचदा बी एस सी नर्सिंगची परीक्षा देत असताना जसं महाराष्ट्र सी ई टी सेल इतरसुद्धा काही परीक्षा कंडक्ट करतं, for example engineering C E T किंवा फार्मसी सी ई टी, या सी ई टी परीक्षेमध्ये क्वालिफाईंग क्रायटेरिया नसतो. म्हणजे काय, एखाद्याला इंजिनिअरिंग करायचं आहे आणि त्याला दहा पर्सेंटाईल मार्क आले तरीही त्याला इंजिनिअरिंगला मॅनेजमेंट कोट्यात का होईना ॲडमिशन घेण्याची सुविधा उपलब्ध असते. तसं नर्सिंगला होत नाही किंवा तसं नर्सिंगच्या ॲडमिशन प्रक्रियेत नाही. पर्टिक्युलर कॅटेगरीनुसार काही ना काही पर्सेंटाईल दिलेलं असतं, त्याच्यापेक्षा जास्त पर्सेंटाईल असलेले किंवा तेवढं पर्सेंटाईल असलेले मुलंच या नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेऊ शकतात. आता एक्झॅक्टली मला आठवत नाही, परंतु मी एक जनरल सांगू शकतो की समजा ओपन कॅटेगरीचे मुलं आहे तर त्यांना बी एस सी नर्सिंगची जी सी ई टी होणार आहे, M H nursing C E T ज्याला आपण म्हणूया, त्याला मला वाटतं minimum forty percentile and above marks पाहिजे. आणि जे रिझर्व कॅटेगरीमध्ये मधले मुलं आहे त्यांना साधारण thirty five percentile and above साधारण एवढे मार्क्स त्यांना जे येतं त्या ठिकाणी असावे लागतात. म्हणजे काय, ज्या मुलांना बी एस सी नर्सिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांना नुसती परीक्षा देऊन चालणार नाही, तर त्यांना त्या परीक्षेमध्ये चांगल्यात चांगलं मार्क घेऊन परफॉर्मसुद्धा करावं लागेल. उद्या जर तुम्हाला मॅनेजमेंट कोट्यात जरी जायचं तरी तुम्ही क्वालिफाय असणं गरजेचं आहे. नंतरच्या काही राऊंडमध्ये बऱ्याचदा कट ऑफ रिड्यूस होतो, परंतु त्यावेळेस चांगल्या कॉलेजेसच्या सीट्स उपलब्ध नसतात. त्यामुळं आपण जर बी एस सी नर्सिंगसाठी इच्छुक असाल तर आपण मॅक्झिमम पर्सेंटाईल आपल्याला कसं मिळेल, परीक्षेमध्ये आपण चांगलं कसं परफॉर्म करावं यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. बऱ्याचदा आता मुलं प्रॅक्टिकल एक्झाममध्ये व्यस्त आहेत, काही मुलं आता लगेचच बारावी बोर्ड परीक्षेमध्ये व्यस्त होतील. त्यामुळे जसा वेळ भेटेल, आपलं टार्गेट बी एस सी नर्सिंग असेल तर बी एस सी नर्सिंगच्या ऑफिशियल पोर्टलवर, सी ई टी सेलवर जे ऑफिशियल पोर्टल आहे त्या ठिकाणी जाऊन आपली अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी. या संदर्भानं आपल्यापैकी कोणालाही काही मदत लागत असेल फॉर्म भरण्याच्या संदर्भाने तर आपण आमच्या ऑफिसला नक्की व्हिजिट करू शकता. या ठिकाणी आपल्याला माफक फीसमध्ये ही अर्ज प्रक्रिया पूर्ण करून दिली जाईल. याशिवाय आपल्यापैकी कुणालाही येणाऱ्या पंचवीस सव्वीसच्या सेशनसाठी काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल तर तुम्ही त्यासाठी सुद्धा ऑफिसला एकदा व्हिजिट करा, माहिती घ्या. सगळ्या गोष्टीत तुमचं समाधान झालं तर मग तुम्हाला आमच्याकडं एनरोल करता येईल.
सो एक महत्त्वाची अपडेट, बी एस सी नर्सिंगची अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्याही मुलांना बी एस सी नर्सिंग करायचं असेल, अशा मुलांनी निश्चितपणे या अर्ज प्रक्रियेत भाग घ्यावा आणि आपली ऑनलाईन ॲप्लिकेशन प्रोसेस ही पूर्ण करून घ्यावी. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.